नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की महाशिवरात्रीचं महत्त्व, महाशिवरात्रीचं व्रत आणि महाशिवरात्री व्रताबद्दलच्या काही महत्त्वाच्या पौराणिक कथा. तर मंडळी, ज्याप्रमाणे प्रत्येक महिन्यात एकादशी येते, परंतु आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी अशा दोनच एकादशांना महाएकादशा म्हणतात. त्याचप्रमाणे दर महिन्याची वद्य चतुर्दशी ही शिवरात्र म्हणजे शंकराची रात्र असली तरीही फक्त माघ महिन्यातल्या शिवरात्रीलाच महाशिवरात्र असं म्हणतात. शिवरात्र हे शंकराचं व्रत आहे. या दिवशी शिव आपल्या भक्तांना ज्योतिर्लिंगाच्या रूपाने दर्शन देतो अशी श्रद्धा आहे. या दिवशी उपवास करून शिवलिंगावर अभिषेक करतात, रात्री जागरण करून शंकराच्या भजनामध्ये वेळ घालवतात. ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिघांमध्ये महेशाचे म्हणजे शंकराचे श्रेष्ठत्व सिद्ध करणारी अशी एक मनोरंजक कथा आहे, ती नक्की ऐका. तर मंडळी, एकदा ब्रह्मदेव आणि विष्णू यांना आपण शिवापेक्षा श्रेष्ठ आहोत असा गर्व झाला. त्यांचे गर्वहरण करण्याचे शिवाने ठरवले. शंकराने त्या दोघांसमोर ज्योतिर्लिंगाच्या रूपाने प्रचंड ज्वाला उभी केली आणि त्या ज्योतिर्लिंगाचे टोक गाठण्याचे त्यांना आव्हान केले. ब्रह्म आणि विष्णू यांना ते आव्हान दिल्यानंतर हजारो वर्ष प्रयत्न करूनही दोघांना ते टोक काही गाठता आले नाही. त्यांचं गर्वहरण झालं आणि त्यांनी शिवाचे श्रेष्ठत्व मान्य केले. शंकर हे दैवत फार उग्र म्हणजे कडक आहे, तितकंच ते कृपाळू आहे. शंकराला दुसरं नाव रुद्र आहे, त्याचप्रमाणे त्याला भोळा सांब असे सुद्धा म्हणतात. शंकर फार थोड्या तपश्चर्याने सुद्धा प्रसन्न होतो असे मानतात. शंकराने त्याची तपश्चर्या करणाऱ्या राक्षसांना अनेकदा वर द्यायचे आणि त्या राक्षसांनी त्या वरांचा दुरुपयोग करून देवांना सुद्धा सळो की पळो करून टाकायचे आणि मग देवांनी निरनिराळे अवतार धारण करून त्या राक्षसांचे निर्दालन करायचे असे अनेकदा घडलेले आहे. शंकराच्या क्रोधाचा फटका मदनासारख्या देवाला सुद्धा सहन करावा लागला. असे हे दैवत शक्तीचे दैवत आहे. जगाचा नाश करण्याचे सुद्धा सामर्थ्य या दैवतामध्ये आहे. त्याची पत्नी पार्वती ही आदिशक्ती आहे. अशा ह्या दैवताचे व्रत एकदा घेतले की ते सोडायचे नसते अशी भावना आहे. महाशिवरात्र या व्रताबद्दल काही मनोरंजकसुद्धा कथा आहेत आणि त्यातील काही कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे, त्या नक्की बघा. तर मंडळी, शुस्वर नावाचा एक पारधी होता आणि तो सावकाराचे काही देणे लागत होता. आता उदाहरणार्थ माझे पैसे परत दिलेच पाहिजेत असे सावकाराने एके दिवशी त्याला बजावले. तो दिवस होता माघ वद्य त्रयोदशीचा. पैसे कसे फेडायचे या विवंचनेमध्ये तो पारधी शिकारीसाठी बाहेर पडला. तो एका जंगलामध्ये आला. दिवसभरात त्याला एकही शिकार मिळाली नाही. रात्री बेचैन होऊन तो जंगलातील एका जलाशयाजवळ एका झाडावर बसला. शिव शिव असे म्हणत तो बेचैनीमध्येच झाडाची पानं खोडून खाली टाकू लागला.
रात्रीच्या पहिल्या प्रहारात एक हरणी तेथे आली. आपल्याला सावज मिळाले या कल्पनेने पारधी आनंदित झाला. हरणीवर सोडण्यासाठी त्याने एक धनुष्यबाण लावला. तोच ती हरिणी म्हणाली, हे व्याधा, मी पूर्वजन्मीची रंभा. मी शापित झाल्यामुळे हरिणी झाली आहे. मी गर्भार आहे. तू मला मारलेस तर माझ्याबरोबर माझ्या पोटातील अर्भकाची सुद्धा हत्या केल्याचे तुला पाप लागेल. शिवाय माझी इतर पिल्ले घरी वाट पाहत असतील, तेव्हा मी त्या सर्वांना एकदा शेवटची भेटून येते. व्याधाला ती थाप वाटली, परंतु त्याच्या अंतःकरणातली हिंस्र वृत्ती त्याच्या नकळत बदलत होती. कारण तो जी पानं खुडत होता ती बेलाची पानं होती आणि त्याने खाली टाकलेली ती पानं शंकराच्या पिंडीवर पडत होती आणि शिवाय त्याला सबंध दिवस उपवास घडलेला होता. त्यामुळे त्याच्या हातून नकळत शंकराची पूजा आणि भक्ती घडली होती. त्या भक्तीचा परिणाम म्हणून त्याच्या ठिकाणी हळूहळू सात्विक भाव निर्माण होऊ लागले होते आणि ते स्वतः अत्यंत भुकेला असूनही त्याच्या मनामध्ये त्या हरिणीबद्दल करुणा निर्माण झाली आणि तिला लगेच ठार न मारण्याचा विचार त्याच्या मनामध्ये येऊ लागला. त्याने हरणीला सांगितले, तुझ्यावर मी विश्वास ठेवीन, पण तू इथून जाण्यापूर्वी काहीतरी शपथ घेऊन गेली पाहिजे. हरणी म्हणाली, मी वचन दिल्याप्रमाणे जर परत आले नाही तर धर्माचे आचरण न करणाऱ्या, देवाचे पूजन न करणाऱ्या, सज्जनांचा छळ करणाऱ्या अशा सर्वांचे पातक माझ्या शिरावर बसेल. पारध्याने तिला जाण्याची परवानगी दिली. थोड्या वेळाने तिचा प्रति मृग तिथे आला. त्यानेही पत्नीला आणि पिल्लांना भेटून परत येण्याचे वचन दिले. पारध्याने त्याच्याकडूनही शपथ घेऊन त्याला जाऊ दिले. तो पारधी त्या सर्वांची परत येण्याची वाट पाहत राहिला. बेलाची पानं खुडून खाली टाकण्याची कृती त्याच्या हातून होतच राहिली आणि ती पानं झाडाच्या पायथ्याशी असलेल्या शिवपिंडीवर पडत राहिली. वचन दिल्याप्रमाणे ती हरिणी, तो हरिण आपल्या सर्व पिल्लांसह दुसऱ्या दिवशी सकाळी परत आले. मध्यंतरी हरणी प्रसूतही झाली होती आणि तिने आपली सर्व पिल्ले आपल्याबरोबर आणली होती. परंतु संबंध दिवसाचा उपवास, रात्रीचं जागरण आणि बिल्वपत्रांचा पिंडीवर अभिषेक या सर्व गोष्टीमुळे त्या पारध्याच्या हातून शिवरात्रीचे व्रत घडले होते आणि त्याचे मन पूर्णपणे बदलून गेले होते. त्याने त्या हरिणीला आणि हरणाला त्यांच्या पिल्लांना सोडून दिले. त्याच्या हातून घडलेल्या त्या व्रताच्या आचरणामुळे शंकर स्वतः स्वर्गातून विमान घेऊन आले आणि त्यांनी तो पारधी आणि ते सर्व हरणे यांना स्वर्गात नेले. अशा तऱ्हेने त्या पारध्याच्या हातून नकळत घडलेल्या शिवरात्र व्रताने त्याला स्वर्गप्राप्ती झाली. महाशिवरात्रीचा उत्सव खरं म्हणजे काश्मीरमध्ये 15 दिवस चालतो. कारवारपासून सुमारे 35 मैलावर असलेल्या गोकर्ण या गावी हा उत्सव 9 दिवस चालतो.
अंगाला भस्म, हलाहल विष पचवल्यामुळे कंठ निळा, जटा बांधलेल्या त्या जटा भारावर गंगेचा प्रवाह, अंगा खांद्यावर सर्प, प्रखर तेज असलेला तृतीय नेत्र, हातात त्रिशूळ हे अस्त्र आणि वाहन नंदी अशी मूर्ती असलेल्या शंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी हिंदू लोक महाशिवरात्रीचे व्रत निदान त्या दिवशीचा उपास तरी आवर्जून करतात. तर मंडळी, हे महाशिवरात्रीचं व्रत होतं आणि शंकराला प्रसन्न करण्याचं हे व्रत आहे आणि अनेक मंडळी भारतभरामध्ये हिंदू मंडळी या दिवशी पूजा करतात, प्रार्थना करतात, व्रत करतात, भजन करतात आणि त्यामुळं शंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी प्रयत्न करतात. तर हे महाशिवरात्रीच्या व्रताबद्दलची कथा तुम्हाला जर आवडली असेल तर मंडळी व्हिडिओ लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.